बापू, निवडणुकीत 4 दिवस मतदान प्रचार संपायला सुरू झाले. कशा पद्धतीनं प्रतिसाद आहे, काय आव्हान आहे?
प्रचंड प्रतिसाद आहे. मला कुठल्याही कसल्याही प्रकारचं आव्हान नाही, कारण सगळ्या संपूर्ण मतदारसंघातील जनतेला माहीत आहे की मी काम करणारा माणूस आहे, त्यामुळं मला कोणाचंही आव्हान नाही. या ठिकाणी माझ्या सभांना आणि रॅलीला प्रचंड असा प्रतिसाद आहे. पंढरपूर शहरातील जनता असेल, मंगळवेढा तालुक्यातील जनता असेल, ही सगळी जनता आज या ठिकाणी मला आशीर्वाद देत आहे.
समोर धनशक्ती असलेले दोन उमेदवार आहेत आणि एक उमेदवार सहानुभूतीच्या जीवावर मतं मागतोय, काय वाटतंय?
नाही, या ठिकाणी धनशक्तीचा वापर चालणार नाही, कारण संपूर्ण पंढरपूरला माहीत आहे की दिलीप धोत्रे एका दगड फोडणारा एका गरीब कुटुंबातला मुलगा आहे, पण 24 तास जनतेच्या सेवेसाठी त्या ठिकाणी उपलब्ध असतो, जनतेची कामं करतो आहे. त्यामुळे ही जी लढाई आहे ती गरिबांच्या विरुद्ध श्रीमंतांची लढाई आहे. या ठिकाणी सुकडी खाऊन ज्यांच्या आईवडिलांनी सांभाळलं अशा एका मुलाच्या विरोधात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या मुलांच्या विरोधातली ही लढाई आहे. आणि या मतदारसंघातील सर्व गरीब जनता आज एकवटली एका बाजूला झाली आहे आणि त्यामुळं निश्चितपणे या निवडणुकीत माझा विजय होणार याची मला खात्री आहे.
ओबीसी समाजाचा मोठा वाढता पाठिंबा आपल्या पाठीमागे येतोय, काय कारण आहे त्याची, त्याचा फायदा कसा होईल?
नाही, निश्चितपणे या ठिकाणी मी जातीवाद करणारा माणूस नाही, परंतु या ठिकाणी सर्वसामान्य जनता, बहुजन जनता, जनतेच्या पूर्ण लक्षात आले की भारतीय जनता पार्टी असेल किंवा इतर सगळे पक्ष असतील, राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, या लोकांनी या जनतेला फसवलेलं आहे. जाती जातीत धर्माधर्मात भांडणं लावायचं काम या सगळ्या पक्षांनी केलं आहे. त्यामुळे जनता सुज्ञ आहे, त्यामुळं ही सगळी जनता माझ्या पाठीशी आहे.
मनात ठेवा रेल्वे इंजिन, लक्षात ठेवा रेल्वे इंजिन, गोरगरिबांचा कैवारी एक हो प्रॉब्लेम. वाघाचं ताशांची मत. दादा, काका, बाबा या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी दिलीप बापू धोत्रे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे महिला बचत गटाला दिलीप बाबू धोत्रे यांचं चिन्ह आहे रेल्वे इंजिन. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार आले आले दिलीप बापू धोत्रे आपल्या शुभाशीर्वाद घेण्यासाठी. कार्यकर्त्याची तुडुंब गर्दी आहे, भव्य प्रतिसाद आहे. केलेल्या सहकार्याबद्दल 252 पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार दिलीप बाबू धोत्रे फक्त railway engine, railway engine, railway engine. कार्यकर्त्याची तुडुंब गर्दी आहे. भव्य प्रतिसाद आहे. Railway engine, railway engine,
ए ए हिरो.
आले आले आले, आपले सर्वांचे लाडके नेते दिलीप बापू धोत्रे.